धरण हे खेकड्यांच्या पोखरण्यामुळे फुटलं आणि हाफकिन्स या माणसापासून औषध घेणं बंद करा, अशा एक ना अनेक कॉन्ट्रोवर्सींनी tanaji sawant यांची राजकीय कारकीर्द गाजली. शिंदे पहिल्यांदाच मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसल्यानंतर आता कुणाला सुट्टी नॉट असं म्हणत अनेक विरोधक तयार करणारे आणि मंत्रिपदाचा रुबाब दाखवणाऱ्या त्याच सावंतांचा आता ठरवून राजकीय काटा काढण्यात आला. फक्त वादग्रस्त वक्तव्यच नाही तर सावंत साहेबांना रुसवा फुगवा, पक्षात स्वतःचा गट तयार करणं आणि निवडणुकीतील खराब परफॉर्मन्स देखील जबाबदार राहिला. त्यामुळे सावंत यांच्या राजकारणाला उतरती कळा लागली असून आता ते लवकरच संपुष्टात जमा होणार असल्याची चर्चा सुरू आहे. अगदी 2-3 वर्षांपूर्वी शिंदेंचा ज्यांच्यावर अगदी डोळे झाकून विश्वास होता त्याच सावंतांना शिंदेंनी साईडलाईन नेमकं का केलंय? सावंत यांना महायुतीनं ठरवून कसं एकटं पाडलंय? प्रताप सरनाईक देखील सावंतांच्या राजकारणावर कसे उठले? आणि सावंतांनी बंड केलंच तर शिंदेंना खरंच महागात पडू शकतं का? रुसलेल्या आणि सगळे विरोधात जाऊनही मैं झुकेगा नहीं साला अशा थाटात राजकारण करणाऱ्या tanaji sawant यांची ही गोष्ट. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Eknath शिंदेंनी मंत्रिमंडळाच्या वाटपात सर्वात मोठा दणका कुणाला दिला असेल तर तो अर्थातच tanaji sawant यांना. सावंतांना आपल्याला राजकारणातून डावलण्यात आलंय या गोष्टीवर विश्वास बसवायला तसा बराच वेळ जाऊ दिला. आपल्याला मंत्रिपद दिलं नाही म्हणून सावंत रुसून बसले ते कायमचेच. अनेकांनी प्रयत्न केले तरी देखील त्यांचा फुगवा काही जाता जाईना झालाय. मग हे सगळं पाहून सिस्टीम कामाला लागली आणि सावंत यांचा पुरता बाजार उठवण्यात आला. सावंत यांना सध्या राजकारणात साईडलाईन करण्यात आल्याच्या गोष्टीला स्वतः सावंत साहेब देखील तितकेच जबाबदार आहेत असं म्हणावं लागेल. स्वतःला शिवसेनेचे कट्टर नेते समजले जाणारे सावंत तसे मूळ राष्ट्रवादीचे. त्यांनी अलीकडेच म्हणजे 2015ला शिवबंधन हाती बांधलं आणि ते उद्धव साहेबांच्या खास मर्जीतले बनले. उद्धव साहेबांना त्यांच्यावर इतका विश्वास होता की अगदी 5 वर्षाच्या काळातच संपर्क प्रमुख, उपनेते, विधान परिषद आणि मंत्रीपद असं सगळं यश त्यांच्या वाट्याला टाकत त्यांना विधानसभेचं तिकीटही देण्यात आलं. सावंत साहेब पहिल्याच प्रयत्नात भूमपरांड्याचे आमदार झाले, पण अगदी कमीच काळात सगळंच यश वाट्याला आल्यामुळं त्यांचा कॉन्फिडन्स जरा जास्तच वाढला आणि तोच त्यांच्या राजकारणाला नडला देखील. महाविकास आघाडी सरकारच्या काळात मंत्रिपद मिळालं नाही म्हणून सावंत साहेब नाराज झाले आणि त्यांनी मतदारसंघाकडे पाठ फिरवायला सुरुवात केली. ते पक्षातून इनॅक्टिव्ह सुद्धा झाले होते. म्हणूनच शिंदेंच्या बंडात सहभागी होऊन त्यांनी ठाकरेंच्या विश्वासाला तडा दिला. पण ते शिंदेंच्या कृपा आशीर्वादाने डायरेक्ट आरोग्यमंत्री देखील झाले. पण मंत्रिपद मिळाल्यानं होणारा आनंद म्हणा की इतक्या दिवसांनी मिळालेली सत्ता, सावंत अनेक वादग्रस्त वक्तव्यांनी चर्चेच्या सेंटरलाच राहिले. हाफकिन असो की मीडियाला धमकीवजा इशारा देणं असो, tanaji sawant हे अँग्री मॅन झाले होते. यातूनच त्यांनी धाराशिव जिल्ह्यात आपले अनेक विरोधक तयार केले.
पालकमंत्री असताना कुरघोड्या करणं, विरोधकांची कोंडी करणं आणि स्वतःचा एक वेगळा गट तयार करून सावंत साहेबांनी धाराशिवच्या राजकारणात टॉप गिअर मारला होता. पण निवडणुकीत याच तानाजी सावंतांचा टांगा पलटी झाला. लोकसभेला शिंदेचा उमेदवार पडला, विधानसभेला तर सावंत साहेब पडता पडता वाचले. अर्थात जिल्ह्यातील भाजप, राष्ट्रवादी आणि त्यांच्याच पक्षातील विरोधकांनी सावंतांना ही धोक्याची घंटा दिली होती. हा सगळा राजकीय पराक्रम झाल्यामुळे शिंदेंनी त्यांना मंत्रिपदापासून डच्चू देखील दिला. मात्र काठावर पास झालेल्या सावंतांना मात्र हा मोठा अपमान वाटला आणि ते पुन्हा रुसून बसले. गेल्या काही दिवसापासून नाराज असलेले सावंत पक्षाच्या कुठल्याच कार्यक्रमाला हजेरी लावत नाहीयेत. दुसरीकडे मतदारसंघात जात नसल्याची चर्चा देखील आहे. नागपूर अधिवेशनापासून त्यांनी काढता पाय देखील घेतला होता. त्यानंतर शिवसेनेच्या संघटनात्मक कार्यक्रम व नुकताच बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीनिमित्त झालेल्या कार्यक्रमाला देखील त्यांनी दांडी मारली होती. त्यात धाराशिवच्या पालकमंत्री पदावर सरनाईकांना पाठवून शिंदेंनी जणू तानाजी सावंतांचा पंख छाटण्याचा कार्यक्रमच सुरू केला होता. धाराशिवमध्ये नवे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी पहिलीच जिल्हा नियोजन समितीची बैठक घेतली. या बैठकीला शिंदे सेनेचे जिल्ह्यातील एकमेव आमदार tanaji sawant यांनीच दांडी मारली होती. त्यावर सरनाईकांनी आपल्याच पक्षातील सावंत साहेबांना अप्रत्यक्ष का होईना पण हिसका दाखवलाच. राजकीय खुर्ची फेविकॉल घेऊन उभी राहत नाही, ती बदलत असते. या खुर्चीची नेहमीच अदलाबदल होत असते असं म्हणत सरनाईकांनी येणाऱ्या काळात सावंतांची हवा आणखीनच टाईट केली जाणार याचं प्रात्यक्षिकच जणू यातून दाखवून दिलं. धाराशिव जिल्ह्यात पाऊल ठेवताच त्यांनी शनिवारी धाराशिव जिल्ह्यासाठी नवीन 50 लालपरे देण्याची घोषणा केली. तुळजापुरात मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल बांधण्याचा शब्द देखील दिला. या बैठकीला विरोधकांपासून ते सत्ताधारी अगदी झाडून उपस्थित होते. सरनाईक यांच्या पालकमंत्री पदाच्या स्वागताचे बॅनरही शहरभर लावण्यात आले होते. थोडक्यात सावंत यांच्या नाराजीला उत्तर म्हणून त्यांना जिल्ह्याच्या राजकारणापासून एकटं पाडण्यात आले. लवकरच त्यांची नाराजी दूर झाली नाही तर भल्या भल्यांच्या राजकारणाला शून्यात घेऊन जाण्याची महायुतीची तशी परंपरा आहेच. बाकी tanaji sawant यांच्या अजूनही न संपलेल्या या नाराजीबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.